माझे गुरुजन वर्ग, मी तुम्हाला ज्ञानेश्वर महाराज यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे, तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. संत ज्ञानेश्वर महाराज माऊलींचा जन्म 22 ऑगस्ट गुरुवार इसवी सन 1275ला आपेगावला झाला. सजीवन समाधी रविवार दिनांक डिसेंबर 1296 मध्ये आळंदीला घेतली. अवघ 21 वर्ष आयुष्य होतं. वडिलांचे नाव विठ्ठल पंत व मातेचे नाव रुक्मिणी होते. निवृत्ती ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई अशी चार भावंड होती. संत ज्ञानेश्वर महाराजांनी 21 वर्षाच्या अल्प आयुष्य काळात ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव, पासष्टी, हरिपाठ यासारखे सुंदर ग्रंथ लिहिले. महाभारताच्या युद्धातील कुरुक्षेत्रावर रणांगणात भगवान श्रीकृष्णांनी, परंतु ते ज्ञान संस्कृतमध्ये असल्याने सामान्य मानवजातीला त्याचा उपयोग नव्हता. ते ज्ञान मानवजातीला कळावे यासाठी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ते ज्ञान विस्तारित स्वरूपात मराठी भाषेत प्राकृत मराठी भाषेत प्रतिपादन केले. 700 श्लोकांचे रूपांतर केले.
खूप छान मयूर. यानंतर.